Star प्रवाहवरील Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच 15 सप्टेंबरच्या भागात जीवा त्याच्या मित्रांवर चिडतो आणि कोणीच मला समजून घेत नाहीये असं म्हणतो. तर नंतर तो नंदिनीशी बोलायला जातो, पण मला आनंद निवासला जायला उशीर होतोय, खूप कामं आहेत असं म्हणून नंदिनी तिथून निघून जाते. तर जीवा पुन्हा चिडचिड करायला सुरुवात करतो. नंतर युगसाठी कॉलेजमधून पत्र येतं आणि रम्या व वसुंधरा ते पत्र घेतात आणि उघडायला जातात. तेव्हाच युग तिथे येतो आणि रम्याच्या हातून पत्र काढून घेतो आणि माझ्या गोष्टींना तुम्ही हात का लावलात, यापुढे माझ्या वस्तूंना हात लावायचा नाही असं युग वसुंधरा आणि रम्याला सांगतो. तर युगच्या वागण्यावर रम्या आणि वसुंधराला संशय येतो. नंतर नंदिनी घरी येते आणि जीवासोबत बोलत असते. तेव्हा तुम्ही लकी आहात, तुम्हाला घराबाहेर पडावं लागत नाही असं नंदिनी जीवासोबत मस्करी करते. पण ही गोष्ट जीवा मनाला लावून घेतो आणि नंदिनीवर चिडतो. मी सकाळी तुझ्याकडे फक्त 2 मिनिटं मागितली होती, पण ती सुद्धा तुझ्याकडे नव्हती असं जीवा नंदिनीला म्हणतो. पण सगळ्यांलेखी जीवा या घरातील दुर्लक्षित वस्तू आहे, जो काही काम करत नाही, जो काही काम करत नाही त्याला घरात काहीच किंमत नसते असं जीवा नंदिनीला म्हणतो. तर नंदिनी जीवाची समजूत काढण्याचा प्रयत्न करते, पण जीवा तिचं काहीच ऐकून घेत नाही आणि तिथून निघून जातो. दुसरीकडे पार्थ आणि काव्या बोलत असतात. तेव्हा एका क्लायंटने आपल्यासाठी ट्विन घड्याळं दिली आहेत असं पार्थ काव्याला सांगतो, पण काव्याच्या हातून चुकून ते घड्याळ पडतं आणि त्याची काच फुटते. मालिकेच्या आगामी भागात जेव्हा ही गोष्ट मानिनीला कळते तेव्हा काव्याने मुद्दाम तर हे घड्याळ पाडलं नसेल ना असं ती म्हणते. तर नंदिनी जीवाची समजूत काढण्याचा प्रयत्न करते. तेव्हा जीवाच्या मनातील गैरसमज नंदिनी दूर करू शकेल का? मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका Lagnanantar Hoilach Prem दररोज संध्याकाळी 7 वाजता फक्त स्टार प्रवाहवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.